अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचा आज वाढदिवस. अक्कलकोट मतदारसंघासह जिल्ह्यात कल्याणशेट्टींचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी इच्छुक असलेल्या कार्यकर्त्यांनी दादांच्या वाढदिवसाचे मोठे मोठे बॅनर लावत पेपरमध्ये जाहिराती दिल्या आहेत. याच दरम्यान सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख यांनी देखील कल्याणशेट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त पोस्ट केली आहे. बाजार समितीच्या निवडणुकीनंतर ज्येष्ठ आमदार सुभाष देशमुख आणि आमदार सचिन कल्याणशेट्टी ही गुरुशिष्याची जोडी तुटली. काही गोष्टींमुळे दुरावा निर्माण झाला. एकमेकांविरोधात राजकीय कुरघोड्या सुद्धा होताना पाहायला मिळत आहेत. असं असताना आमदार सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख यांनी कल्याणशेट्टी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. माझे सहकारी अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सचिन कल्याणशेट्टी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्याला सुखसमाधानाचं आणि निरोगी आयुष्य लाभो हीच सदिच्छा, अशी पोस्ट सुभाष देशमुख यांनी केली आहे. तर देशमुख यांच्या पोस्टवर कल्याणशेट्टी यांनी रिप्लाय दिला आहे. त्यामध्ये माननीय सुभाष बापू देशमुखजी, आपण दिलेल्या शुभेच्छांबद्दल मनापासून धन्यवाद. आपले प्रेम आणि सहकार्य असेच कायम राहू दे हीच प्रार्थना, असं म्हटलं आहे.